श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. होळी 2 दिवस साजरी केली जाते, ज्यामध्ये पहिल्या दिवशी holikadahan केलं जातं आणि ज्याला आपण छोटी होळी असं देखील म्हणतो. या होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांचा सणसुद्धा असतो, ज्यामध्ये आपण एकत्र येतो, रंगाने आपण रंग खेळतो आणि हा होळीचा सण साजरा करतो. या होळीच्या उत्पत्तीपूर्वीच्या अनेक पौराणिक कथा देखील सांगितल्या जातात. अशाच एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळामध्ये हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान श्रीहरी विष्णूंचा खूप मोठा भक्त होता आणि तो नेहमीच भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न असायचा. हिरण्यकश्यपाला ते आवडत नसायचं, म्हणून त्याने प्रल्हादाला अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न देखील केला. शेवटी त्याने त्याची बहीण होलिकेला प्रल्हादासह अग्नीत प्रवेश करण्यास सांगितलं, ज्यामध्ये होलिका जळून मरण पावली आणि भक्त प्रल्हाद वाचला. त्यानंतर हिरण्यकश्यपूचा क्रूरतेचा अंत करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंहचे रूप धारण केले आणि हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासूनच या होलिका दहनाची प्रथा सुरू झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी रंगाने खेळण्याची सुद्धा प्रथा आहे. हा दिवस वाईटावरती चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. लोक या दिवशी अग्नी पेटवतात आणि भक्त प्रल्हादाच्या भगवान श्री हरी विष्णूंवरील भक्तीचा विजय साजरा करतात. या दिवशी होलिकेची पूजा देखील केली जाते, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं जातं की होलिका पूजा प्रत्येक घरामध्ये सुखसमृद्धी आणि संपत्ती आणत असते. होलिका पूजा केल्यानंतर सर्व प्रकारच्या भीतीवरती आपण मात करू शकतो. होळीच्या दिवशी होळीच्या पूजेसोबतच अनेक उपाय, सेवा, तोटके वगैरे केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरावरील कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी आपल्याला या होळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. होळीमध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला होळीमध्ये फेकून द्यायच्या आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून टाका. बघा, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल. होळीची पूजा केली तर सुखसमृद्धी प्राप्त होते, भरभराट होते, त्याचबरोबर आपल्या सर्व अडचणी, विघ्न, संकट, बाधा देखील दूर होतात. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक काहीतरी वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी अचानक थांबते, काही लोक पैसा बुडवतात किंवा घरामध्ये काहीही कारण नसताना काही ना काही अडचणी, संकट, विघ्न येऊ लागतात. सतत दवाखाना पाठीमागे लागतो आणि कर्जाचा डोंगर होतो. आणि हे संकट, विघ्न दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या होळीच्या दिवशी एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो कसा करायचा, तर बघा, आपल्याला खाऊची म्हणजे विड्याची 2 पानं घ्यायची आहेत.
ही कुठेही फाटलेली तुटलेली नसावी किंवा किडलेली खराब नसावीत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ज्या ठिकाणी पूजा केली जाते तर त्या ठिकाणी सर्वप्रथम या खाऊच्या पानांचा म्हणजेच विड्याच्या पानांचा मान असतो आणि म्हणूनच आपल्याला या होळीला देखील या विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला होळीच्या विधिवत पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. होळीला प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत आणि पूजा झाल्यानंतर ही जी 2 खाऊची पानं घेतलेली आहे तर त्या पानांना तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण त्या ठिकाणी बसून आपल्याला करायचं आहे. बघा, भगवान श्रीहरी विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीचं नामस्मरण सुद्धा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 खाऊची पानं जी आहे तर ती तुम्हाला या अग्नीमध्ये, या होळीमध्ये सोडून द्यायची आहेत. आणि हे करत असताना तुमच्यावर जी काही विघ्न, संकट, बाधा आहे तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही, घरामध्ये कोणतेही विघ्न येणार नाहीत, संकट येणार नाहीत. फक्त कोणताही उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करावा. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तर तो म्हणजे आपल्याला कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर ते कार्य करत असताना सर्वप्रथम आपण काय घेतो, श्रीफळ. तर असं श्रीफळ जे आहे ते एखादं काम पूर्णत्वास जावं म्हणून पूर्वी पशुपक्ष्यांचा बळी देण्याची प्रथा होती, त्याचप्रमाणे बळी म्हणून हा नारळ फोडला जातो. तर आपल्याला होळीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि जे काही तुमच्या कुटुंबावरती, घरावरती विघ्न आहेत, संकट आहेत तर ती या ठिकाणी होळी मातेला त्याचबरोबर माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना बोलून दाखवायचे आहेत. आणि त्यानंतर हा जो फोडलेला नारळ आहे तो होळीमध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे. नारळ फोडायचा आहे आणि तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गूळ आणि बत्ताशेसुद्धा याच्यामध्ये भरू शकता. तर ह्या होळीमध्ये या गोष्टी फेकून द्यायच्या आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तर तो आपला उत्तम आरोग्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह नकारात्मकता आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे तर यासाठी आहे, ही घालवण्यासाठी आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला होळीची पूजा करून घ्यायची आहे. आता तुम्ही मी जे उपाय काही सांगत आहे तर त्यापैकी कोणताही एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सर्वच उपाय केले तरी अतिशय उत्तमच आहे, पण शक्यतो जर शक्य नसेल तर एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. बघा, आपल्या होळीची पूजा जी आहे ती विधिवत करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. होळीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर भीमसेनी कापूर जो आहे त्याच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर कडुलिंबाची 10 पानं आपल्याला मोजून घ्यायची आहेत. 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि कुठेतरी तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या त्या नसाव्यात. कडुलिंबाची पानं घेत असताना देखील ते अखंड पानं आपल्याला घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका पेपरमध्ये घ्यायच्या आहेत. या पेपरमध्ये गुंडाळायच्या आहेत आणि तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही ह्या घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता. घरामध्ये सर्व व्यक्तींच्या वरून उतरवायचा आहे. ज्या व्यक्तीविषयी काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहे. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो किंवा ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याचप्रमाणे तुम्हाला ते फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर होळीच्या ठिकाणी नेऊन होळीमध्ये तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे. आणि फेकताना आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत ही प्रार्थना जी आहे, सेवा जी आहे ती मनापासून करायची आहे आणि आपल्याला निश्चितपणे याचं फळ जे आहे ते मिळतं. या होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीमध्ये गहू आणि ज्वारी आपल्याला थोडं थोडं अर्पण करायचं आहे. असं केल्याने लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराटच होत असते. म्हणून होळीच्या दिवशी अग्नीमध्ये गहू देखील आपल्याला भाजून खाल्ले तरीसुद्धा चालतात. अगदी थोडेसे असतील, एक वाटीभर किंवा मुठभर जरी तुम्ही होळीमध्ये गहू आणि ज्वारी अर्पण केले, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने माता अन्नपूर्णा तुमच्यावरती कृपा बरसवेल. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची, सुखसमृद्धी, संपत्तीची कमतरता भासणार नाही. मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे आणि त्याचबरोबर जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येणार आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे. या होळीच्या दहनामध्ये थोडीशी चंदनाची लाकडं देखील घालावीत. असं केल्याने तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, समस्या येत असतात, तर त्या कोणत्या ना कोणत्या प्रकारामध्ये कामामध्ये जर तुम्हाला विघ्न येत असतील तर तुमच्यावरची ही संकट, विघ्न जी आहे ती दूर होत असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जर हा उपाय जो आहे तो मनापासून श्रद्धेने केला तरच तुम्ही केलेल्या उपायांचं फळ जे आहे ते तुम्हाला निश्चितपणे मिळत असतं. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, श्रीहरी विष्णूंची कृपा देखील तुम्हाला प्राप्त होत असते. आता बघा, प्रत्येक वस्तूला अर्पण करत असताना ती अखंड वस्तू घेऊनच अर्पण करायची आहे. आता अखंड वस्तू का, तर आपण कोणतीही सेवा उपाय करत असतो, जर आपण अखंड वस्तूंचा वापर केला तर आपल्याला त्याचा अखंड फळ प्राप्त होतं. म्हणूनच आपण अखंड फळप्राप्तीसाठी आपण या गोष्टी ज्या आहेत त्या अखंड टाकायला हव्यात. बघा, आता या अखंड वस्तू ज्या आहेत त्या टाकायलाच हव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे आपल्याला सेवा करत असताना, होळीचा उपाय करत असताना, इतर कोणतेही उपाय तुम्ही सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये अखंड वस्तू वापरायच्या आहेत. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.